म्हणजे आपल्या धडाकेबाज कामगिरीमुळे प्रसिद्ध असलेले आणि एकेवेळी महाराष्ट्र शासनाकडून सर्वोत्कृष्ट जिल्हाधिकारी या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेले अधिकारी tukaram mundhe यांची काही दिवसांपूर्वी पुन्हा एकदा बदली करण्यात आली आणि एक प्रश्न पुन्हा एकदा चव्हाट्यावर आला. tukaram mundhe ही व्यक्ती व्यवस्थेला पचत का नाही? त्यांच्या कामाची अशी काय वेगळी पद्धत आहे की सातत्यानं त्यांची बदली केली जाते? दरम्यान आता पशुसंवर्धन आणि दुग्ध विकास सचिव पदावरून त्यांची बदली करण्यात आली असून विकास आयुक्त असंघटित कामगार या पदावर त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. आपल्या शिस्तबद्ध स्वभाव आणि कडक शिस्तीमुळे tukaram mundhe हे नेहमी चर्चेत असतात. सोबतच स्थानिक प्रशासनासोबत त्यांचे होणारे वाद, मतभेद आणि त्यामुळे होणारी बदली प्रकरणं यामुळे त्यांचं नाव प्रसार माध्यमांमध्येही कायम चर्चेत असतं. त्याचबरोबर राजकीय नेत्यांशी सातत्याने खटके उडाल्याचे प्रसंग पाहण्यात आले असल्यानं डॅशिंग अधिकारी म्हणून त्यांना ओळखलं जात आहे. दरम्यान गेल्या एकोणीस वर्षांच्या कारकिर्दीत tukaram mundhe यांची ही बावीसावी बदली आहे. सतत होणाऱ्या त्यांच्या बदलीमुळे नेहमीच त्यांना पाठिंबा देणाऱ्या सर्वसामान्य नागरिकांच्या मनात अनेक प्रश्न निर्माण होत आलेले आहेत. तसेच विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी सुद्धा सभागृहात यावेळी त्यांच्या बदलीबाबत नाराजी व्यक्त करून शंका उपस्थित केली. मंडळी, अनेक अधिकारी आपली मनासारखी पोस्टिंग मिळवून वर्षोनुवर्षे तिथे काम करत राहत असताना एकोणीस वर्षात तब्बल बावीस वेळा tukaram mundhe यांची बदली का केली जाते, नक्की यामागे काय कारणं असू शकतात, हेच आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषयच भारी. मंडळी, थेट बदलीची कारणं जाणून घेण्याआधी tukaram mundhe यांच्याविषयी आपण थोडक्यात जाणून घेऊ. तर तुकाराम हरिभाऊ मुंडे हे त्यांचं पूर्ण नाव असून त्यांचा जन्म तीन जून एकोणीसशे पंच्याहत्तर रोजी ताडसोना बीड येथे झाला. मुंडे आणि त्यांच्या भावानं जिल्हा परिषदेच्या शाळेत दहावीपर्यंतचं शिक्षण घेतलं. त्यांचे वडील सावकाराच्या कर्जात बुडाले होते. त्या परिस्थितीची जाणीव असल्यामुळे मुंडे यांनी पहिल्यापासून शिक्षणाला खूप मनावर घेतलं होतं. फक्त शिक्षणानेच आपली परिस्थिती बदलेल असा विश्वास असलेले मुंडे अभ्यासात खूप हुशार विद्यार्थी होते. त्यांनी त्यांचं उच्च शिक्षण औरंगाबाद इथून पूर्ण केलंय. इतिहास, सामाजिक शास्त्र विषय घेऊन त्यांनी पदवीपर्यंतचं शिक्षण पूर्ण केलं. सोबतच राज्यशास्त्र घेऊन उच्च पदवीही मिळवली. शिक्षण पूर्ण केल्यानंतर दोन हजार एक मध्ये त्यांनी राज्यसेवा परीक्षेत प्रावीण्य मिळवलं आणि वित्त विभागात नोकरी मिळाली. ही निवड प्रक्रिया संपेपर्यंत त्यांनी दोन महिने जळगावमध्ये व्याख्याता म्हणून काम केलं. मे दोन हजार पाच ला ते केंद्रीय सेवा परीक्षेत उत्तीर्ण झाले. तेव्हा त्यांनी देशात चक्क विसावा नंबर मिळवला होता. tukaram mundhe यांच्या सेवेची सुरुवात सोलापुरातून झाली. नंतर त्यांची बदली धरणी या आदिवासी भागात प्रकल्प अधिकारी म्हणून झाली. नंतर तिथून त्यांची बदली नांदेडला सहाय्यक जिल्हाधिकारी म्हणून झाली. दोन हजार आठ साली नागपूर जिल्हा परिषदेवर जेव्हा त्यांची मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून निवड झाली, त्याच दिवशी त्यांनी काही शाळांना भेटी दिल्या. तेव्हा त्यांना अनेक शिक्षक गैरहजर दिसले. शिस्तप्रिय असलेल्या मुंड्यांनी मग दुसऱ्या दिवशी सर्व गैरहजर शिक्षकांचं निलंबन केलं.
तेव्हापासून दहा बारा टक्के असणारे शिक्षकांचे गैरहजेरीचे प्रमाण एक दोन टक्क्यावर आले. वैद्यकीय कारभारातील अनियमितता पाहून त्यांनी काही डॉक्टरांना निलंबित केलं. स्वातंत्र्यानंतर पहिल्यांदाच इतक्या कडक शिस्तीचा अधिकारी आपली सरकारी यंत्रणा पाहत होती, पण त्यांचं ते अतिप्रामाणिक आणि शिस्तप्रिय असणं व्यवस्थेला रुचलं नाही. पुढे दोन हजार नऊ साली नागपूरवरून त्यांची बदली नाशिकला अतिरिक्त आदिवासी आयुक्त पदावर करण्यात आली. हे पद खास त्यांच्यासाठीच तयार केलं होतं. तिथं वर्ष सुद्धा पूर्ण झालं नाही तोवरच मे दोन हजार दहा मध्ये त्यांची बदली मुंबईला खादी व ग्रामोद्योग आयोगाचे मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून झाली. नंतर ते जालन्याला जिल्हाधिकारी झाले. ते जिथे जात तिथे ते आपल्या कामांनी वेगळीच छाप पाडत असत. जायकवाडीवरून जालन्याला पाणी आणण्याचं काम सहा वर्षांपासून रखडलं होतं, ते त्यांनी तीन महिन्यात पूर्ण केलं आणि सगळ्यांना आश्चर्यचकित करून सोडलं. पुढे दोन हजार अकरा बारा साली त्यांनी सोलापूर जिल्ह्याच्या जिल्हाधिकाऱ्याचं पद सांभाळलं. जलयुक्त शिवार योजनेमध्ये त्यांनी सोलापुरातील दोनशे ब्याऐंशी गावं घेतली. त्या गावातील कामं त्यांनी फक्त एकशे पन्नास कोटी रुपयांमध्ये केली. त्यात लोकांचं योगदान पन्नास साठ कोटींचं होतं. वर्षाला चारशे टँकर लागणाऱ्या सोलापुरात टँकरची संख्या तीस चाळीसवर आणली. त्यांच्या या कामगिरीसाठी त्यांना महाराष्ट्र शासनाकडून सर्वोत्कृष्ट जिल्हाधिकारी म्हणून सन्मानित करण्यात आलं आहे. तसंच मागे एकदा सोलापूरमध्ये असताना मुंडे यांना पंढरपूर येथील वारीची जबाबदारी देण्यात आली होती आणि मंदिर समितीचे अध्यक्ष म्हणून निवड झाली होती. वारीच्या वेळी सर्वात मोठा धोका साथीच्या रोगांची शक्यता असते, कारण चौदा पंधरा लाख लोक यावेळी वारीला हजेरी लावतात. त्यापैकी बहुतांश उघड्यावर शौचविधी करतात, त्यातून नदी प्रदूषित होते. परंतु पंढरपूर मंदिर समितीच्या अध्यक्षपदी असताना त्यांनी अवघ्या एकवीस दिवसात आषाढी वारीच्या वारकऱ्यांसाठी तीन हजार शौचालयाची व्यवस्था केली होती. त्याचवेळी मुख्यमंत्री सोडता इतर व्ही I P दर्शन त्यांनी बंद केलं होतं. ते काही जणांना रुचलं नाही म्हणून सप्टेंबर दोन हजार बारा साली त्यांची बदली मुंबईला विक्री व कर विभागाच्या सह आयुक्तपदी झाली. त्यांच्या काळात एकशे त्रेचाळीस कोटी रुपयांचा महसूल पाचशे कोटींवर गेला. नवी मुंबई मनपा आयुक्तपदी असताना आयुक्तासोबत चला वॉक विथ कमिशनर हा कार्यक्रम त्यांनी लोकप्रिय केला. रुजू झाल्यापासून त्यांनी कित्येक कामचुकार कर्मचाऱ्यांना कामावरून काढलं. अनेक अधिकाऱ्यांचे बेशिस्त वागणूक, कामातील अनियमितता इत्यादी कारणामुळे निलंबन केलं. एवढ्यावरच न थांबता त्यांनी नवी मुंबईमधील वाहतुकीची अडचण ओळखता रस्त्याच्या बाजूला बसणारे फेरीवाले व अनधिकृत विक्रेते यांना चाप लावला. त्यामुळे नवी मुंबईकर सुखावला खरा, पण अनेकांचा रोषही त्यांनी ओढून घेतला. दरम्यान पुढे त्यांची बदली न होण्यासाठी जनता रस्त्यावर उतरली. मुंडे पुणे महानगरपालिकेच्या पी एम पी एलचे व्यवस्थापकीय संचालक होते. दर महिन्याला पी एम पी एलची सहा लाख लोकांची असणारी ग्राहक संख्या नऊ लाखांवर गेली. बस सेवेच्या कार्यक्षमतेमध्ये चाळीस टक्क्यांवरून शंभर टक्केशी वाढ फक्त तीन महिन्यात झाली. नंतर दोन हजार अठरामध्ये त्यांच्या नाशिकमधील चांगल्या कामगिरीमुळे सत्ताधारी आणि मुंडे यांच्यात संघर्ष निर्माण झाला होता. नाशिकच्या नागरिकांनी सातत्यानं मुंड्यांना पाठिंबा दिला, पण तिथूनही त्यांची बदली झाली.
मंडळी, आक्रमक कार्यशैली तसेच तितकेच शिस्तबद्ध असलेल्या तुकाराम मुंढे यांची गेल्या एकोणीस वर्षात बावीस वेळा बदली झाली आहे. कर्मचाऱ्यांना कडक शिस्त लावण्याच्या हेतूनं मुंढे जी पावलं उचलतात तीच त्यांच्या बदल्यांसाठी कारणीभूत ठरतात अशी चर्चा नेहमीच असते. सामान्य लोकांना जरी तुकाराम मुंढेंची कार्यशैली आवडत असली तरी सत्ताधारी आणि राजकारण्यांसाठी मात्र ती अडचणीची ठरत असल्याचं बोललं जातं. त्यामुळे सत्ताधारी आणि विरोधकही तुकाराम मुंढेंच्या विरोधात एकत्र यायचे, परिणामी तुकाराम मुंढेंची बदली व्हायची असं अनेक वेळा दिसून आलेलं आहे. असं असलं तरी प्रत्येक वेळी नव्या ठिकाणी रुजू झालेले तुकाराम मुंढे आपल्या धडाकेबाज कार्यशैलीमध्ये कोणताही बदल करत नाहीत हे विशेष. आता त्यांची पशुसंवर्धन आणि दुग्ध विकास सचिव पदावरून बदली करण्यात आली आहे. विशेष म्हणजे काही दिवसांपूर्वीच दुग्ध उत्पादक संघाच्या मालकांनी मंत्रालयात येऊन त्यांचा सत्कार केला होता. दूध उत्पादक शेतकऱ्यांना अनुदानाचा लाभ दिल्यामुळं त्यांचे आभार मानण्यात आले होते. जनतेच्या हक्कासाठी झगडणाऱ्या आणि जनतेचा पाठिंबा मिळवणाऱ्या एका खऱ्याखुऱ्या सिंघम पर्सनॅलिटीच्या अधिकाऱ्याला ताकद देण्याऐवजी त्यांची वारंवार बदली का होते हे सत्ताधारी जाणोत. पण tukaram mundhe आणि बदली हे नवं समीकरण राज्यात गेल्या काही वर्षात पाहायला मिळत आहे. बाकी मुंढेंच्या बदलीबाबत तुमचं मत नेमकं काय ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच अजून असेच माहितीपर व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या विषयच भारीच्या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.